नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील वाहन मालकांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि ते पूर्ण पहा आणि पुन्हा शेअरही करा की आता आर टी ओची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे आणि मग ऑनलाईनला सगळा हा फंक्शन जुळत आहे. मग मोठा आपणाला फाईन बी बसत असतो, आपले पेपर जर बराबर नसतील तर फाईन बी बसत असतो, हे मात्र कोणी विसरू नका. आणि आता आर टी ओची पेपरलेस सेवेनंच प्रत्येकानं काम करा की जर आपण पेपरलेस सेवेनं काम केलं तर आपले दहा पैसे जाणार नाहीत, आपला वेळ वाचणार आहे, पूर्ण वेळ वाचेल आपला आणि आपल्या संगणकाच्या माध्यमातूनच हे काम करायचं आहे ना. जर आपण आपल्या संगणकाच्या माध्यमातून काम केलं तर आपणाला शासनाच्या अधिकाऱ्यांना कुठलाही कागद द्यायचा नाही. तर आर टी ओ अधिकारी फेसलेस सेवेला, पेपरलेस सेवेला शासनाच्या अधिकाऱ्यांचा विरोधच असतो, कारण त्यांना कसं आहे, पैसे खाण्याची सवय लागलेली असते. आणि एक महत्त्वाचा त्या पेपरलेस सेवेमध्ये, फेसलेस सेवेमध्ये आपणाला एक अधिकार बी मिळालेला आहे, ऑनलाईन तक्रारी आपण करू शकतो. आणि आता जरी आपणाला काय फॉर्म भरता आले नाही तर भरणारे तयार होतील, प्रत्येकानं आपापल्याच मोबाईलवरनं भरायचं आहे, आधार ओ टी पीद्वारे हे काम होतं, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. पण आपल्या मोबाईलवरनं तक्रार करायला, मेल करायला शिका की जर समजा आपण आता एक आपण आर टी ओचाच विषय घेऊ. आर टी ओ हे भ्रष्ट खातं आहे, लाच खाल्ल्याशिवाय काय होत नाही. पण आता फेसलेस सेवेमुळे जनतेला एक सर्वात मोठा आधार मिळालेला आहे की जर तुमचं काम शासनाचे अधिकारी वेळेत करत नसतील, वेळेत कामावरती हजर राहत नसतील, आता कायदा बी असा आहे अठ्ठेचाळीस तासात वाहनाचं फिटनेस जोडायचं आहे. म्हणजे जे आपलं जर वाहन पासिंग करतो ना त्याचा अठ्ठेचाळीस तासाच्या हे फिटनेस त्यांना ऑनलाईनला जोडायचं आहे. पण हे अधिकारी जोडतात का? नाही, कारण ह्यांचे काय असिस्टंट लोक असतात, पैसे गोळा करणारे असतात, ते पैसे आल्याशिवाय काय करत नाहीत. म्हणजे कुठलंही काम तिथं पैसे खाल्ल्याशिवाय करत नाहीत. आणि ह्या पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं, ऑनलाईननं एवढ्या सुविधा झालेल्या आहेत की की तुमचं कुठलंही काम आर टी असलं तरी एका तासाभरातच होतं ना. म्हणजे संगणकावरचे फॉर्म भरून खाली तिथं अप्रुव्हल संगणकावरती करायचं आहे, परंतु ह्यांना समोर माणसंच लागत असतात, या तुम्ही आमच्याकडं, हे असलं त्यांचं हे गणित असतंय. तर आता प्रत्येकानं तक्रारी करायला शिका, ऑनलाईन तक्रारी करा, कुणीसुद्धा घाबरू नका. आपण खाली नुसतं म्हणतो ना R T O R T O R T O R T O, म्हणून तर हा भ्रष्टाचार वाढलेला आहे. मग माझा तो आर टी ओ काम करेल का नाही, तो करेल का नाही, का करत नाही? आपले कागदं बराबर आहेत आणि वेळेत त्यानं काम करायचं आहे. आणि मग त्या साहेबाच्या ऑफिसमध्ये सगळी त्या आर टी ओमध्ये बी सगळा गोंधळ असतो, हातानंच कोण बी कशी बी रजिस्टर घेतात आणि मोठी साखळी आहे ही. तर साखळीला आपण आता छेद द्यायचा आहे, खिडकीवरनंच काम करायचं आहे. आणि जर कुठल्याही आर टी ओ कार्यालयात तुम्ही समजा गेला असा आणि तुम्हाला उद्या या परवा या म्हणले, हे तासा दोन तासाचंच काम आहे, असं काहीसुद्धा नाही. प्रत्येकानं लक्षात ठेवा. पण ह्यांना एक सवय लागलेली आहे, तुम्हाला जर दोन चार वेळा याला लावलं तरच तुम्ही पैसे देणार ना, हा एक त्यांचा शासनाच्या अधिकाऱ्यांचा एक फंडा आहे, म्हणजे पैसे जर काढायचे म्हणले तर उद्या या, परवा या, थेरवा या, हा त्यांचा धंदा असते. मग तुम्ही कंटाळतो आपण आणि मग त्यांना पैसे देतो. परंतु आता पेपरलेस सेवेच्यामुळं जनतेला एक सर्वात मोठं ऑनलाईनचं हत्यार मिळालेलं आहे. तक्रार तक्रार करायचं ऑप्शन आहे. आणि मग वेळेत काम जर त्यांनी केलं नाही किंवा तुमचं वेळेत फिटनेस जोडलं नाही, तुम्हाला दोन तीन चकरा मारायला लावल्या तर बिंदास मुख्यमंत्र्यांना मेल करायची. घाबरायचं नाही कुणीसुद्धा. आपण घाबरतो आणि माझं साहेब काम करणार नाही. कसलं साहेब काम करणार नाही? साहेबालाच कामाला लावायचं आता प्रत्येकाची. तुमची एक मेल ही महत्त्वाची आहे. जर आर टी ओ अधिकाऱ्यांचं पारदर्शकतेनं काम करायचं असेल, जलद गतीनं काम करायचं असेल, प्रत्येकानं तुम्हाला थोडा लेट आला, डाऊट वाटला तर लगेच मुख्यमंत्र्यांना मेल करायची किंवा उपमुख्यमंत्र्यांना मेल करायची, मुख्य सचिवांना करा, परिवहन सचिवांना करा, परिवहन आयुक्तांना करा. मी ह्या ह्या कार्यात कार्यालयात गेलेलो होतो आणि अशी अशी अवस्था आहे, तात्काळ ह्यांची चौकशी करा आणि कारवाई करा. बस मेलमध्ये एवढंच टाकायचं, लगेच ती मेल खाली होते, फॉरवर्ड येते आणि मग त्याच्यावर कारवाई होते. हे मात्र पक्का आहे. तर आता आत्तापर्यंत ह्यांना तक्रार तक्रार करणारी कोण नव्हती, ती नुसतं साहेब साहेब. आणि आपण थेट हे लोक यायचे त्या गेटवरतीच आपल्याला अडवलं जातं. काय काम आहे, काय काम आहे. आता काय काम आहे म्हणजे आमचं काय काम आहे? कशाला आम्ही काय जेवायला आलो आहे का आर टी ओमध्ये, का चहा प्यायला आलो आहे आर टी ओमध्ये? आमचं काम करायसाठी आलेलो आहे. आणि खिडकीवरतीच काम करा. आणि जर कर्मचाऱ्यांच्या गळ्यात, आर टी ओच्या कर्मचाऱ्यांच्या गळ्यात ओळखपत्र जरी नसलं ना, त्याचं नाव वगैरे हे त्याचं ओळखपत्र शासनानं ओळखपत्र दिलेलं असतं, मग ही ओळखपत्रसुद्धा गळ्यात अडकत नाहीत. तर टी व्हीत तक्रार करायची, मुख्यमंत्र्यांना मेल करायची. मी ह्या कार्यालयात गेलो होतो, तिथलं मी कार्यालयात माझ्या कामासाठी गेलो असता एकाही कर्मचाऱ्याच्या गळ्यात ओळखपत्र नाही, कारवाई करा, चौकशी करा, बस एवढंच लिहायचं आहे. आपल्या मोबाईलवरनंच ही तक्रार करा, म्हणजे त्यांना धाक राहील, त्यांना कळेल की जनता बाबांनो आता आमची तक्रार करू लागलेले आहे, आम्हाला हे तंत्रज्ञान हे भारी पडणार आहे. लोक आता कोण कोणाला भीत नाही. आणि प्रत्येकानं मूचवाले मोकाशीचे यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही फॉलो करा, आपला वेळ वाचणार आहे, पैसे वाचणार आहेत, जलद गतीनं कामं होणार आहेत, हे मात्र कोणीही विसरू नका. प्रत्येकानं मेल करा, मेल करा. आर टी ओच्या तक्रारी दररोजच्या महाराष्ट्रातून शंभर, दोनशे, चारशे मेल गेले पाहिजेत. वटणीवर येतील अगदी जनतेची कामं ते धनाना करतील. कारण आतापर्यंत काय काय लिहितायत, काय करतायत, काय आदेश आहेत हेच कुणाला काय माहिती नव्हतं. जे साहेब बोलल ते साहेब काय बोलणार आहे, साहेब पेपर मेसतो, सह्या करतो, एवढंच आहे ना. अगदी त्यांनी स्पेशल माणसं ठेवलेली आहेत, चोपड्या घेऊन बसलेले असतात राजरोसपणे, हे सगळ्यांना माहिती आहे. पण ह्यांना जर अंकुश ठेवायचा असेल, समजा मी तुम्हाला उदाहरण सांगतो, एक स्पष्टच करायचं, अठ्ठेचाळीस तासाच्या तुम्ही समजा वाहन पासिंग केलं आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत म्हणजे तुमचं जर फिटनेस पासिंग केलेलं जर फिटनेस ऑनलाईनला जुडलं नाही ना, बिंदास तुम्ही मेल करायचं, बिंदास करा. जाऊन द्या तो इन्स्पेक्टर एखादा जाऊन द्या, सस्पेंड होऊन द्या. पाच पन्नास अधिकारी सस्पेंड झाले ना तर त्यांना कळेल लोक आमच्याविषयी थेट मुख्यमंत्र्यांना तक्रार करतायत, ती तक्रार खाली येते, आमच्यावरती कारवाई होते. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. मेल करा, तक्रार करा, तक्रार करा. तक्रार केल्या तरच त्याचा तो रिझल्ट आपणाला मिळेल, नाहीतर हे बिंदास म्हणतात मी साहेब आहे, मी साहेब आहे, हे मात्र कुणी विसरू नका. आणि जनतेला वेठीस धरतात, त्यांना ऑनलाईन फंक्शनच्यामुळं तक्रारी करायला शिका, शिका नुसतं नव्हे करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.